Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जनतेचा कौल नसल्याने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पुढे ढकलण्याचा डाव, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांचा भाजपावर निशाणा. घटनेच्या तरतुदीनुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका दर 5 वर्षांनी घेतल्या जातात आणि घेत होते, पण अलीकडच्या काळामध्ये जवळजवळ 2 वर्ष झाली असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींचा पत्ता नाही. भाजप सरकारकडून लोकशाहीची पायमल्ली होत असून त्यांच्या बाजूने सकारात्मक वातावरण नाही, त्यामुळेच या निवडणुका कधी कोरोनाचे कारण तर कधी ओबीसी आरक्षण या कारणांमुळे या निवडणुका पुढे ढकलण्यात येत आहेत. त्यामुळे यामध्ये सर्वसामान्यांचे नुकसान होत आहे. कित्येक दिवस प्रशासक म्हणून अधिकारी स्थानिक स्वराज्य संस्थेवर काम करत आहेत, मात्र लोकप्रतिनिधी म्हणून केव्हा निवडून जाणार आणि कधी जनतेचे प्रश्न केव्हा सुटणार असाच परखड सवाल माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी उपस्थित केला आहे. ते पत्रकारांशी संवाद साधत होते. पुढे बोलताना ते म्हणाले की निवडणुका जवळ आल्या की भाजपला हिंदुत्ववादी विचार दिसतात आणि जातीपातीचं राजकारण करून द्वेष निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात. त्यामुळे आता देशातील तरुणांनी जागे व्हायला पाहिजे आणि या सरकारला धडा शिकवला पाहिजे. सत्तेचा अहंकार चढलेल्या भाजप सरकारला खाली खेचा असेही यांनी त्यावेळी सांगितले. दरवेळी लोकांचे लक्ष विचलित करायचे असा हा भाजप सरकारचा डाव आहे. महागाई, बेरोजगार याच्यावर कधीच भाष्य करत नाही, त्यामुळे या देशात एक प्रकारे हुकुमशाही चालू आहे हे सर्व लोकांना माहीत आहे. त्यामुळे यांचा पराभव येणाऱ्या निवडणुकीमध्ये अटळ आहे. त्यामुळेच निवडणुका वारंवार पुढे ढकलत आहेत असा आरोप त्यांनी केला आहे. रस्त्याच्या कामाबद्दल अक्कलकोट तालुक्याचे विद्यमान आमदार निधीची घोषणा करून फक्त फुगीर आकडे सांगत आहेत. अक्कलकोट तालुक्यातील रस्ते मात्र अजूनही जैसे थे आहेत व मंजूर झालेल्या रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होत आहे. हे जनतेला समजले पाहिजे. निकृष्ट पद्धतीने होत असलेल्या रस्त्याच्या कामाबद्दल त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे. जनतेच्या करातूनही ही निधी आपल्याला मिळतो, त्याचा गैरवापर होऊ नये. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये जनतेने धडा शिकवण्यासाठी सज्ज व्हावे असे आवाहन माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी केले आहे. Vishwa 24 News करिता अक्कलकोट ग्रामीण प्रतिनिधी दत्तात्रय माडकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.